भैया इधर देखो. भैया, भैया, एक मिनट.
80 फूट रोडपासून तर स्टेशनपर्यंत रस्त्याचा डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे बंधू माजी नगरसेवक श्री कैलासभाऊ हजारे व परिसरातील नागरिकांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्या निमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसे फैजान भाई, फुजैल आसमी भाई, प्यारेलाल भाई पिंजारी, इक्बाल भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
भैया साहेब.
जिलाधिकारी अभिनव गोयल, उसकी अचानक बदली होने का बारे में कुछ बताइए, उसका कारण.
जिल्हाधिकारी अभिनव गोयल हे अत्यंत प्रामाणिक होते आणि मागे जे लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत भाजपाची अनागोंदी त्यांनी चालू दिली नाही म्हणून त्यांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे. यात पूर्णपणे भाजपा जबाबदार आहे आणि भाजपावाल्यांनी त्या अभिनव गोयल सारख्या चांगला कलेक्टरांची बदली केलेली आहे.